सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून मला जी शिंदे शिवसेना असेल भाजप असेल आणि मित्रपक्ष राष्ट्रवादी अजित गट असेल आणि तिन्ही गटाने महायुती करून मला जी या इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जी सीट सोडली आहे आणि निवडणूक लढण्यासाठी जी मला चान्स दिला आहे त्याबद्दल मी महायुतीचे सर्व नेत्यांचे आणि पार्टीचे जाहीर आभार मानतो कालच पालकमंत्री असतील आमचे शिंदेसाहेब असतील निलेश राणेसाहेब असतील नितेश राणेसाहेब असतील पाल आमचे भाई केसरकर असतील त्यांनी स्पष्ट शब्द सांगितलेलं आहे महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत तेच अधिकृत उमेदवार आहेत कुठचाही इतर उमेदवार हा त्यांच्याशी आमच्याशी काही संबंध राहणार नाही आणि अधिकृत हा अधिकृतच असल्यामुळे जे शिवसेनेचे तत्व आहे ज्या महा महायुतीचे तत्व आहे जे अशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याचा पुगेपूर मी अभ्यास करून आणि मी स्वतः व्यावसायिक असल्यामुळे त्याचा कुठेतरी रोजगाराच्या माध्यमातून कुठेतरी नवीन युवा पिढींना फायदा होईल याच्या जरी मी निश्चित प्रयत्न करणार आहे शंभर टक्के मी एक छोटा उद्योगजक असल्यामुळे मला जास्त माझा कला आहे जे नवीन पिढी आहे त्यांना कुठेतरी व्यवसायाच्या दृष्टीने ते, ते पर्यावरणाच्या माध्यमातून नाही तर पग आपण कुठेतरी गावात जग असलो तरी आता अगोदर सगळं राहिलं नाही गोवा राज्य जोगा घातल्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून जो विकास करता येईल जो छोटे छोटे उद्योग उभारता येईल जो व्यवसाय करता येईल त्यासाठी जास्त माझे प्रयत्न असतील की तो उभा राहावा आणि सर्वसामान्य जनतेला जो शेती असेल शेतीविषयक कामं असतील रोजगारविषयक कामं असतील वीज असेल पाणी असेल ह्या मूलभूत गरजा पुढे घेऊन जाण्याचा मी प्रामाणिकपणे शंभर टक्के प्रयत्न करणार आहे शंभर टक्के मी महिला बचत गट असतील व इतर सगळं जे खाता उद्योग असतील किंवा छोटे छोटे उद्योग असतील त्यांना माहितीच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणेसाहेब असतील आमचे खासदार नारायण राणेसाहेब असतील प्रदेशात साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना साथ घेऊन जेवढं मला शक्य होईल आपल्या जिल्हा परिषदच्या परिषदेच्या माध्यमातून जे बाजारपेठ मुंबई असेल किंवा नाशिक असेल पुणे असेल तिथे शंभर टक्के प्रामाणिक प्रयत्न करणार आहे त्यांना मिळवून देण्यासाठी